नमस्कार, मैं हूं पल्लवी। आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
SRPF मैदान, सोरेगाव येथे शनिवार दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी जिल्हास्तरीय मैदानी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सोलापूर शहर जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनच्या वतीने या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत MIDC भागातील स्वामी विवेकानंद प्रशालेने तीन पदकांची कमाई केली. यामध्ये 14 वर्षांखालील वयोगटात प्रवीण घोडके याने ट्रायथलॉन या क्रीडा प्रकारात रौप्य पदक पटकावले. 16 वर्षांखालील वयोगटात सुप्रिया कोळी हिने भालाफेक क्रीडा प्रकारात कांस्य पदक पटकावले, तर 18 वर्षांखालील वयोगटात राहुल बोलावत्तीन याने भालाफेक क्रीडा प्रकारात कांस्य पदक पटकावले. 14 वर्षांखालील वयोगटात प्रवीण घोडके याची बालेवाडी, पुणे येथे 2 ते 5 सप्टेंबर 2025 या कालावधीत होणाऱ्या राज्यस्तरीय मैदानी स्पर्धेसाठी निवड झाली. या सर्व खेळाडूंचे नॅब संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार प्रकाश यलगुलवार, उपाध्यक्ष अनुगीता पवार, सह सेक्रेटरी शशीभूषण यलगुलवार, सह सेक्रेटरी श्री सीमा श्रीगोंदेकर, कार्यकारी सदस्य हार्दिक निमाणी, मुख्याध्यापक डॉक्टर हनुमंत नारायणकर यांनी अभिनंदन केले. या खेळाडूंना क्रीडा शिक्षक सुभाष माने, गणपती कोळी, खंडू शिंदे यांचे मार्गदर्शन लाभले.